घटना झाली तिकडे.
शहाड रेल्वे स्टेशनला लागणारा हा मुख्य रस्ता आहे आणि त्याच्या लागूनच शहाड ओव्हरब्रिजला KALYAN नगर महामार्गावरती शहाडला ओव्हरब्रिज आहे आणि आता वरच्या साईडला पण खड्डे आणि खालीसुद्धा हे प्लास्टर ब्रिजचं पडत आले आणि इथे बऱ्याच प्रकारे चाकरमानी येणे जाणे संध्याकाळची वेळ असते आणि ह्याच्यावर तर स्लॅबचा प्लास्टर वगैरे पडून बरेच जण जखमी होण्याचे जास्त. आता साधारण आता 7-7:30च्या सुमारास मोठ्या प्रमाणात प्लास्टर इथे पडलं आणि त्यावेळेला चाकरमानी ये जात होते, हे 2-3 जण त्यातून दगावले असते पण बचावले त्याच्यात.
काय मागणी असेल?
शहाडचा ओव्हरब्रिज रिपेअर व्यवस्थित चांगला व्हावा आणि चांगल्या पद्धतीने तो ठीकठाक करावा याच्यावरती तर दुर्लक्षच आहे. शहाडच्या ओव्हरब्रिजवरून ॲम्ब्युलन्स पण येता जाताना त्यांना त्रास होतो, एवढे खड्डे आहेत आणि बाकीच्या तर आणि खालच्या साईडलासुद्धा आता प्लास्टर मोठ्या प्रमाणात पडत चाललेलं आहे, पण दुर्लक्षच होत चाललं आहे.
ठाणे आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा IN मराठी न्यूज चॅनल आणि दाबा बेल आयकॉन.